नमस्कार पिंपरी चिंचवडकरांना आणि महाराष्ट्रातली तमाम गणेश भक्तांनो. मी आत्ता आहे मोशीच्या खदानीच्या इथं, की जिथे पिंपरी चिंचवडमधले गणपती यांची या खाणीमध्ये टाकून विल्हेवाट लावली चाललेली आहे. आणि पोलीस इथे आत कुणालाही जाऊ, पोलीस म्हणण्यापेक्षा हे पालिकेचे सुरक्षा रक्षक आहेत, ठीक आहे, ते कुणालाही आत जाऊ देत नाही आहेत. आणि बेसिकली त्यांनी आत्ता मला म्हणजे एक तास झाला असेल, एक तासाभरानंतरनं त्यांनी पोलिसांची चोबेंनी, विनय चोबे जे पोलीस आयुक्त आहेत पिंपरी चिंचवडचे, त्यांनी काढलेली एक नोटीस दाखवली की कुणी अशा प्रकारच्या मूर्त्यांचे फोटो किंवा मूर्ती विटंबना झालेले हे काढून प्रकाशित किंवा प्रदर्शित करायचे नाही, जर केलं तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. ह्याच व्हिडिओच्या बरोबर ती देखील आपण नोटीस टाकतोय. मला एक सांगायचं आहे, गणपती हा आपण म्हणतो ना प्रथम वंदनीय आहे, त्याची विटंबना होती हे कुठेतरी प्रशासन स्वतः कबूल करत आहे. सगळी यंत्रणा किंवा सगळे पर्याय उपलब्ध असताना देखील अशा पद्धतीनं तुम्ही आम्ही ज्या गणपती बाप्पांची गेली 10 दिवस पूजा केली, ज्याची ज्यांना मनोभावे भक्तीने पूजा केली आणि ज्या मूर्त्या पालिकेने दान म्हणून घेतल्या की आम्ही ह्याचं रीतसर विसर्जन करू, अशा सगळ्या मूर्त्या ह्या खाणीमध्ये फेकून देण्यात येत आहेत. आत्ता इथं एक मिनिटाला एक टेम्पो भरून मूर्ती येते शहरामधून आणि विचार करा हे सगळं चाललंय ह्या खाणीमध्ये. गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी देखील आपण यांना गणेश उत्सवाच्या खूप आधी आपण सांगितलं होतं की अशा पद्धतीनं तुम्ही मूर्ती विसर्जन करू नका, त्याच्या सायंटिफिक पद्धती काय आहेत ते देखील त्यांना सांगितलं होतं. असं असताना देखील हे, मी सुद्धा एक हिंदू आहे, मी देखील एक नागरिक आहे, गणपती बाप्पांची अशी विटंबना किंवा असा अपमान मला तरी सहन होत नाही आहे आणि त्याच्याबाबत बोलायचं पण नाही आहे, बोललं तर तुमच्यावर कारवाई होईल. हा पोलिसांचा जो काय म्हणू शकतो आता, आपल्याला तर सवयच आहे नेमकं काय कसं पोलिसांची वागणूक आहे, गृहमंत्री कशी आहेत, त्यामुळं पोलीस आयुक्तांकडनं पण काही अपेक्षा नाही आहे, पण लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवणं गरजेचं आहे की तुम्ही आम्ही भक्तिभावानी दिलेल्या मूर्त्यांची विटंबना सुरू आहे. फक्त ते आता शूटिंग करू देत नाही, आत जाऊ देत नाही, ही वेगळी गोष्ट आहे. पण अशा पद्धतीनं मला नाही वाटत की कुठल्या इतर धर्मांमध्ये आपल्या देवी देवतांचा अशा पद्धतीनं अपमान होत असेल, जो पिंपरी चिंचवडमध्ये प्रशासनाच्या माध्यमातनं आणि मी तर म्हणतो आता हे पोलिसांच्या मदतीने सुरू आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.